सोलापूर उद्धव सेनेच्या महिला आघाडीच्या वतीने शाखा बांधणी व प्रभाग भेट अभियानास सुरुवात. सोलापूर जिल्हा महिला आघाडीचा प्रभाग भेट व शाखा बांधणी अभियानास सुरुवात. सोलापूर उद्धव बाळासाहेब ठाकरे सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या वतीने आयोजित प्रभाग भेट व शाखा बांधणी अभियान सप्ताह मोठ्या उत्साहात व जोशात पार पडला. आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे व सौ रश्मी वहिनी ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना उपनेत्या तथा राज्य महिला समन्वयक डॉक्टर विशाखाताई राऊत, राज्य समन्वयक रंजनाताई नेवाळकर यांच्या सूचनेनुसार हा सप्ताह राबवण्यात आला. या अभियानाला राज्य संघटक श्री उद्धव कदम, जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ आणि जिल्हा प्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. नवीन जिल्हा महिला संघटिका म्हणून अमिता जगदाळे यांनी नेतृत्व स्वीकारल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील विविध प्रभागामध्ये महिला आघाडीच्या शाखा सक्रिय करण्याचे काम सुरू करण्यात आले. दिनांक 14 जुलै ते 19 जुलै या सप्ताहात प्रभाग क्रमांक 4, 5, 6, 7, 12, बुदले गल्ली, मराठी वस्ती, यशनगर, निराळे वस्ती, मीनाक्षी नगर, मनोहरनगर, कलावती नगर जाऊन शिवसेनेच्या जुन्या ज्येष्ठ महिला शिवसैनिकांच्या भेटी, त्यांचा सन्मान व सत्कार तसेच नवीन कार्यकर्त्यांची नोंदणी आणि संघटनात्मक संवाद यावर भर देण्यात आला. शिवसेनेच्या निष्ठावान महिला कार्यकर्त्या भगिनी आणि युवा महिलांचा या अभियानात उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या निमित्ताने नूतन जिल्हा महिला संघटिका अमिता जगदाळे यांच्या नेतृत्वात संघटन बळकट करून अनेक ठिकाणी शाखा सक्रिय करण्यात आल्या. अनेक ठिकाणी महिलांनी स्वयंस्फूर्तीने पुढे येत संघटनेशी आपले नाते पुन्हा दृढ केलं. कार्यक्रमादरम्यान अमिता जगदाळे यांनी आपल्या निवडीबद्दल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, सौ रेश्मीवहिनी ठाकरे या वरिष्ठ महिला नेत्याचे आभार मानले. जिल्ह्यातील विविध प्रभागामध्ये त्यांच्या कार्याची सकारात्मक चर्चा असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिवसेना महिला आघाडी ही केवळ संघटना नसून ती संघर्ष, आत्मभान आणि बदलाची चळवळ आहे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या वतीने पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यात आपली भक्कम उपस्थिती दाखवून दिली आहे. यावेळी उपस्थित महिला पदाधिकारी, उप जिल्हा संघटिका मंगल मोरे, उपशहर संघटिका सोनाली भोसले, नागू कनमुसे, ललिता झळके, दीपाली पवार, मीनाक्षी गवळी इत्यादी उपस्थित होते.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.